नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. आज लातूर शहरामध्ये Global Knowledge Public School Latur यांच्या वतीनं एक सुंदर असं ट्रॅडिशनल, ज्याला आपण पारंपरिक म्हणतो, अशा वस्तूंचा एक सुंदर असं प्रदर्शन भरवलेलं आहे, ज्याच्यामध्ये अनेक साऱ्या पारंपरिक वस्तू, मग ते विविध अवजार असतील, घरगुती भांडे असतील, विविध कपड्यांचे प्रकार असतील, असं बरंचसं काही आपल्याला आपल्या परंपरेचं आठवण करणारं एक सुंदर असं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे या सगळ्या वस्तू विद्यार्थ्यांनी कलेक्ट केल्या, पालकांनी कलेक्ट केल्या आणि त्याचबरोबर या शाळेतील सगळ्या स्टाफनी सगळ्यांनी मेहनत करून त्या ठिकाणी हे एकत्रित आणलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना ते दर्शन घडवण्याचं काम केलं आहे. खरं म्हणजे आजच्या जमान्यामध्ये, आजच्या युगामध्ये आपण फास्ट फॉरवर्ड होत असताना या बऱ्याचशा आपल्या संस्कृतीतल्या वस्तू मागं पडत चाललेल्या आहेत, परंतु या शाळेने ठेवलेला हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. आपल्या इतिहासाची, आपल्या संस्कृतीची आठवण करून देणार आहे. आणि म्हणून आपण या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत या शाळेचे रमेशजी बिरादार सर आहेत, जे founder chairman Global Knowledge Public स्कूलचे आहेत. सर, काय सांगाल, काय नेमकी संकल्पना होती आणि कशा पद्धतीने प्रोग्राम होता आजचा?
आत्ता समाजामध्ये शिक्षणाची व्याख्या पालकामध्ये अशी झालेली आहे की मुलांनी 100पैकी 100 मार्क्स घ्यावेत आणि तो एखाद्या सरकारी नोकरीमध्ये जिथं खूप चांगली कमाई होऊ शकते किंवा एखादा चांगला डॉक्टर, इंजिनियर व्हावा इथपर्यंत सीमित आहे. खरं म्हणजे शिक्षण म्हणजे मुलांचं खरं अर्थानं सांस्कृतिक आणि त्याच्या कलागुणांना वावसुद्धा असं मिळाला पाहिजेत आणि पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचरचा त्याला मेळ घालता आला पाहिजेत. आत्ता आपण बघतोय की चांगलं शिकलेल्या नोकरदार वगैरे झाल्यानंतर आपल्या आईवडिलाला वृद्धाश्रममध्ये ठेवणारी हीच मुलं आहेत की जी संस्कृतीपासून दूर गेलेली आहेत, आजी आजोबाला विसरलेली आहेत. आमचा हा प्रयत्न चालू आहे शाळेमधून की शिक्षणाचे धडे देत असताना मार्क्स तर चांगली पडलीच पाहिजेत, मुलांचा सर्वांगीण विकास झालाच पाहिजेत, पण आईवडिलांना आणि आजी आजोबांना जतन करणे ही भारताची संस्कृती आहे, ही विदेशी संस्कृती नाही आहे. कुठेतरी विदेशी संस्कृतीकडे आपण समाजात चालल्याचं चित्र पण आपल्याला पुण्या मुंबईमध्ये दिसतंय, पण लातूर हे अजूनही सांस्कृतिक आणि शिक्षणाची पंढरी असलेलं शहर आहे आणि या शहरामधल्या सगळ्याच शिक्षण संस्था कमी अधिक प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीनं शिक्षणाबरोबरच संस्कार पण देण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यात राजकीय लोकंसुद्धा आम्हाला सपोर्ट करतायत, असं माझं स्वतःचं ठाम मत आहे. जसे की स्वर्गीय विलासरावजी देशमुख होते, शिवराज पाटील चाकूरकर साहेब आहेत, निलंगेकर साहेब आहेत, यांचा एक वारसा आहे या जिल्ह्याला संस्कृती जतन करण्याचा. म्हणून आपलं शहर हे जातीवादाच्या दंग्यापासून खूप दूर आणि शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखलेलं आहे. तर आमचा हा आज आजी आजोबाच्या जीवनामध्ये आजी आजोबांनी कसं जीवन जगलं, त्यांचा दिवा कसा होता, चिमणी कशी होती, कंदील कसा होता आणि आज आम्ही घरात गेल्या गेल्या लाईटचं बटन दाबल्याबरोबर लख्ख असा प्रकाश पडतो. तर आमच्या मुलांना आजी आजोबाचं जीवन किती खडतर होतं, किती अवघड होतं, ते बैलगाडीत प्रवास करायचे, हे सगळं त्यांना कळावं म्हणून आजचा प्रयोग आमचा हा केलेला आहे. याच्यात पालकांनी खूप चांगल्या पद्धतीनं, विशेष म्हणजे आजी आजोबांनी खूप हिरिरीनं भाग घेतला. आजी आजोबा आमच्या मुलांच्या नातवाशी जुळून शाळेशी जुळले गेले, हे खूप चांगली गोष्ट आहे. उद्याचा कार्यक्रम लगेच, उद्या हा नॅशनल सायन्स डे असल्यामुळे पूर्ण भारतभर विज्ञान दिन म्हणून आपण साजरा करतो आणि उद्या आमची सगळी मुलं नवीन नवीन प्रयोग सादर करणार आहेत की जे पुढचा वेध घेणार आहेत, पुढच्या भविष्याचा वेध घेणार आहेत, असे प्रयोग सादर करणार आहेत. आणि हे सगळं करत असताना मुलांनी शिक्षण कशासाठी घ्यायचं, तर त्याचं जीवन हे चांगलं सुखी झालं पाहिजे, त्याला व्यावहारिक ज्ञान आलं पाहिजेत. मग एखादा बिझनेसमॅन होणार असेल तर त्याला व्यवहार कळायला पाहिजेत की आपल्या घरामध्ये आईवडील काय खरेदी करतात, किलोमध्ये करतात का. म्हणून खरी कमाई ही परवाच्या दिवशी आहे आणि परवाच्या दिवशी बाजार भरणार आहे. आणि मुलंच हे सगळं सकाळीच्या टूथपेस्टपासून, ब्रशपासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत जे काही आपण वापरतो दैनंदिन जीवनामध्ये, तर ती सगळी प्रदर्शनात विक्रीला ठेवणार आहेत आणि पालक खरेदी करणार आहेत.
Okay okay.
त्याच्यामध्ये माझा पालक एखादा विद्यार्थी पेस्ट विकायला ठेवला असेल तर आम्ही मुलांना असं सांगितलं की बाबा कोलगेटचा पेस्ट आणि तुझ्याकडे बबुलचा पेस्ट किंवा बैद्यनाथचा पेस्ट असेल तर पालक कोलगेटचा पेस्ट घेत असताना त्याला हे मुलांनी सांगितलं पाहिजेत की हे केमिकलयुक्त आहे, तुम्ही आयुर्वेदिककडे या, भारतीय संस्कृतीकडे या आणि याच्यामधून तुम्हाला साईड इफेक्ट्स होणार नाहीत.
Okay okay.
मग त्याला आमचा विद्यार्थी मुद्दाम 25 रुपयाचं जर पेस्ट असेल तर तो 30 रुपये सांगेल आणि 30 रुपये ते पालक देईल, पण विद्यार्थी असं सांगेल की काका असं तुम्ही करू नका, याच्यावर प्रिंटेड प्राईज असते, तुम्ही पाहत नाहीत का, हे 25 रुपयाचं आहे, मी तुम्हाला 30 रुपयाला नाही देणार, हे 25 रुपयालाच देणार, तुम्ही अशी चूक करत जाऊ नका व्यवहारामध्ये. एक्सपायरी असेल टॅबलेट्सवरची किंवा पॅक्ड फूडची, तर ही आम्ही मुलांना सगळी शिकवण दिलेली आहे की आपण पॅक फूड घेताना त्याच्यावरची एक्सपायरी पाहिली पाहिजेत, जेणेकरून की आपल्याला एक्सपायर्ड मटेरियल येऊन पॉयझनिंग तर होणार नाही. याचं शिक्षण कुठेतरी व्यावहारिक हे खऱ्या अर्थानं शिक्षण आहे असं या शाळेचा पक्का समज आहे आणि हे आम्ही रुजवण्याचा दरवर्षी प्रयत्न करतो आणि तो प्रयत्न यावर्षी पण केलेला आहे. पालकांचा याच्यामध्ये खूप सहभाग असतो आणि टीचर्स, आमचा स्टाफसुद्धा खूप हिरिरीनं याच्यामध्ये भाग घेऊन मुलांना गाईड करतात आणि हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने यशस्वी करत असताना अल्पबचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांना पण आम्ही इथे इन्व्हॉल्व केलेलं आहे आणि त्यांनी जे प्रॉडक्ट्स विकायचे आहेत तर त्याच्यामध्ये आम्ही शाळेतून 10 रुपयाचं कूपन देतो आहे ज्यांना कुणाला घ्यायचं आहे ते, आणि ती 20 रुपयाची वस्तू आहे तर ते 10 रुपयाचं कूपन त्यांनी द्यायचं आणि 20 रुपयाची वस्तू घ्यायचं आणि त्याच्यामध्ये शाळा 10 रुपये त्या अल्पबचतवाल्याला देणार आहे आणि पालक 10 रुपये देऊन असं त्यांची पण विक्री व्हावी, विद्यार्थ्यांना पण शाळेकडून थोडीशी सबसिडाईज मिळावं आणि विद्यार्थ्यांनी त्याचा आनंद घ्यावं, खावं.
फेअर अँड फन आनंदनगरी असं त्याचं नाव दिलेलं आहे. आणि याच्यातून खरं जीवनाचं जो शिकवण आहे पुढची भविष्यातली ती शिकायला मिळावी आणि संस्कृतीचं जतन व्हावं असा आमचा हा एकंदरीत अट्टहास आहे.
ओके ओके ओके.
धन्यवाद.
तर या ठिकाणी आपल्याला बिरादार सरांनी सांगितले की आजपासून चालणारे हे वेगवेगळे इव्हेंट शाळेमध्ये हे कशा पद्धतीने असणार आहेत. आज जसं पारंपरिक वस्तूंचं प्रदर्शन होतं, उद्या विज्ञान दिवसाच्या निमित्तानं विज्ञान प्रदर्शन आहे, नंतर दुसऱ्या दिवशी आणखी एक इव्हेंट आहे. तर अशा पद्धतीचे हे सगळे इव्हेंट या ठिकाणी शाळेनं विद्यार्थ्यांसाठी ठेवले आहेत. खरं म्हणजे कोणीतरी असं म्हणलेलं आहे की जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवू शकत नाही आणि म्हणून ही शाळा आपला इतिहास आठवण करून देण्याची, आपली संस्कृती आठवण करून देण्याचं काम विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, पालकांच्या माध्यमातून, या शाळेच्या माध्यमातून इथं समाजामध्ये करत आहे. खरं म्हणजे लातूर शहरामध्ये ही शाळा ज्या पद्धतीने आपण लातूर शहराला एक शिक्षणाचा पॅटर्न म्हणतो, या शिक्षणाच्या पॅटर्नमध्ये एक वेगळं पॅटर्न क्रिएट करण्याचं काम या ठिकाणी Global Knowledge Public School Latur यांच्या वतीनं सातत्यानं होत असतं आणि हे सगळे उपक्रम अतिशय वेगळे आहेत आणि कौतुकास्पद आहेत असं सुद्धा आपल्याला बऱ्याचशा पालकांसोबत चर्चा केल्यानंतर जाणवतं. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि वेगवेगळ्या शाळेमध्ये सुद्धा असे उपक्रम झाले पाहिजेत का, या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.